नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत किराणा दुकानासाठी वास्तुशास्त्रानुसार महत्त्वाचे काही नियम आहेत. जर तुमचं किराणा दुकान असूनही व्यवसाय वाढत नसेल, ग्राहक टिकत नसतील किंवा पैसे अडत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या स्पर्धात्मक जगात यशस्वी होण्यासाठी आपल्याला कठोर परिश्रम, चांगल्या सेवा, दर्जेदार उत्पादने, टीमवर्क इत्यादींची आवश्यकता असते. या व्यतिरिक्त जर तुम्ही वास्तुशास्त्राच्या नियमानुसार तुमच्या कामाच्या जागेची रचना व्यवस्था केली तर ते तुमच्या व्यवसायाची आणखी वाढ करण्यास मदत करू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका कामाच्या ठिकाणी म्हणजे किराणा दुकानासाठी वास्तू नियमाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की किराणा दुकानाच्या प्रवेशद्वारासाठी कोणत्या सकारात्मक दिशा आहेत. वेगवेगळ्या किराणा मालाच्या वस्तूंसाठी वेगवेगळी दिशा. चला आता बघूयात की किराणा दुकानाच्या प्रवेशद्वारासाठी कोणकोणत्या सकारात्मक दिशा आहेत. वास्तुशास्त्रानुसार प्रवेशद्वारांसाठी पाच दिशानिर्देश आहेत जे सर्व प्रकारच्या व्यवसायासाठी अनुकूल आहेत. आणि या दिशा आहेत उत्तर, ईशान्य, पूर्व, दक्षिणेचा दक्षिण पूर्व आणि पश्चिमेचा उत्तर पश्चिम. आणि याच दिशा किराणा दुकानासाठी अनुकूल आहेत. आता आपल्याला किराणा दुकानाच्या प्रवेशद्वारांसाठी अनुकूल दिशानिर्देश माहीत आहेत. चला आता बघूयात वेगवेगळ्या किराणा मालाच्या वस्तूंसाठी वेगवेगळी दिशा. उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशांनी सुरुवात करूयात. उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशा या नेहमी हलक्या आणि मोकळ्या ठेवल्या पाहिजेत. म्हणून बिस्किटे, चॉकलेट, सॉस, शॅम्पू, पापड, ब्रश इत्यादी हलक्या वजनाच्या वस्तू या दिशांना ठेवाव्यात. पूर्वोत्तर भागात पाणी तत्व असते, त्यामुळे म्हणून सर्व पाण्यावर आधारित उत्पादने जसे की पॅकेज पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या, थंड पेये, ज्यूस इत्यादी ईशान्य दिशेला ठेवाव्यात. देवघर हे दुकानाच्या उत्तर, पूर्व आणि ईशान्य दिशेला ठेवावे. चला आता आपण बघूयात आग्नेय दिशेबद्दल. आग्नेय दिशा ही अग्नितत्वापासून बनलेली असते, म्हणून आग, वीज आणि स्वयंपाकघरातील वस्तूंशी संबंधित सर्व उत्पादने जसे की केसांचे तेल, खाद्यतेल, तूप, लोणी, चीज, सुकामेवा, काड्यांचे डबे, मेणबत्त्या, मध्यम वजनाचे अन्नधान्य पॅकेट्स, साबण, डिटर्जंट, सौंदर्य प्रसाधने, हार्डवेअर वस्तू इत्यादी दक्षिण पूर्व दिशेने ठेवाव्यात. डीप फ्रीजर आणि रेफ्रिजरेटर देखील दक्षिण पूर्व दिशेला ठेवावेत. चला आता बघूयात दक्षिणेचा दक्षिण पूर्व दिशेबद्दल माहिती घेऊन. नैऋत्य दिशेला पृथ्वी तत्व असते, जे वस्तूंना स्थिरता प्रदान करते. म्हणून मालकाची बसण्याची व्यवस्था आणि कॅश बॉक्स दक्षिण पश्चिम दिशेने असावे. काम करताना मालकाचे तोंड उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशेला असावे. सर्व जड वस्तू किराणा दुकानाच्या दक्षिण आणि दक्षिण पश्चिम दिशेला ठेवाव्यात. चला आता आपण बघूयात पश्चिमेचा उत्तर पश्चिम दिशेची माहिती घेऊन. वायव्य दिशेला वायुतत्व असते, त्यामुळे सर्व हवेवर आधारित उत्पादने किराणा दुकानाच्या वायव्य दिशेला ठेवावीत, जसे परफ्यूम, स्प्रे, डिओडरंट इत्यादी. सर्व नाशवंत आणि जलद गतीने जाणारे उत्पादने ही देखील वायव्य दिशेने ठेवावी, जसे ब्रेड, दूध, अंडी, सर्व भाज्या आणि फळे, मासे, मांस, केक इत्यादी. सर्व स्टेशनरी आणि प्लास्टिकच्या वस्तू आणि मध्यम वजनाच्या वस्तू पश्चिम आणि वायव्य दिशेला ठेवाव्यात. दुकानाचे ब्रह्मस्थान नेहमी हे हलके आणि मोकळे असावे. तुम्ही तुमच्या किराणा दुकानाचे ब्रह्मस्थान उघडे आणि स्वच्छ ठेवू शकत नसाल तर किमान ब्रह्मबिंदू उघडा ठेवण्याचा प्रयत्न करा. ब्रह्मस्थानात खूप हलक्या वजनाच्या वस्तू ठेवता येतात. हे किराणा दुकानाचे मूलभूत लेआउट आहे. या किराणा दुकान Vastu tips तुम्ही पाळल्यात तर नक्कीच व्यवसायात वाढ, पैसा टिकणे आणि ग्राहक समाधान मिळेल. हे वास्तू नियम पाळल्यास किराणा दुकानात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि व्यवसायात नक्कीच प्रगती होईल. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच वास्तू टिप्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. योग्य वास्तू मांडणीमुळे ग्राहक समाधान, विक्री आणि नफा तिन्ही वाढतात. वास्तूप्रमाणे किराणा दुकान ठेवल्यास धनलाभ आणि स्थिरता नक्की मिळते. वास्तू म्हणजे चमत्कार नाही, तर योग्य दिशा आणि शिस्त आहे. मी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.